आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात आज सायंकाळी लेझर शो आयोजित करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनपटावरील हा लेझर शो पाहण्यासाठी परभणीतील हजारो बांधवांनी उपस्थिती दर्शविली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मराठवाड्यात पहिल्यांदाच मुंबई येथील विकेड लेझर्स शोचं आयोजन करण्यात आलं होतं. रात्री 8 ते 12 या वेळेत हा शो संपन्न होत असून या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मापासून ते राज्याभिषेक सोहळ्यापर्यंतचा संपूर्ण माहिती असलेला जीवनपट लेझर शोच्या माध्यमातून दाखवण्यात येत होता.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जगभरात उत्साहात साजरी केली जाते. परभणीतही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची सुंदर अशी सजावट करण्यात आली. या शिवजयंतीच्या पूर्वसंध्येलाच म्हणजे आज सायंकाळी निसर्गानं देखील शिवछत्रपतींवर रंगाची उधळण केल्याचं दिसून आलं. विहंगम अशा पद्धतीनं केलेली विद्युत रोषणाई आणि निसर्गाचं केलेली रंगाची उधळण हे दृश्य विलोभनीय असल्याचं दिसून आलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
राजे शिवछत्रपती यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असून या जयंतीची जय्यत तयारी झाल्याचं दिसून येतं. आज संपूर्ण शहरातल्या रस्त्यांवर भगवेमय वातावरण झाल्याचं दिसून आलंय. सर्वत्र भगवे ध्वज लावलेले दिसून आले. तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांचे फोटो असलेले व जाणता राजा नावाचे भगवे ध्वज विक्रीसाठी आल्याचं दिसून आलंय. हे ध्वज घेण्यासाठी शहरातील नागरिकांची मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं. दरम्यान उद्या 19 जानेवारी रोजी शिवजयंती असली तरी आज सायंकाळपासूनच शहरात उत्साह ओसंडून वाहत असल्याचं दिसून आलं.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क: आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
परभणी शहरातल्या ज्ञानेश्वर नगर इथं आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या रक्तदान शिबिराला परिसरातील युवकांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, तर युवा वर्गानं या ठिकाणी मोठ्या संख्येनं रक्तदान केलं. या ठिकाणी जिल्हा रुग्णालयातील विशेषज्ञांनी उपस्थित राहून हे रक्तदान शिबिर यशस्वी केले.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून आज 70 लक्ष रुपयाच्या निधीचं वार्ड क्रमांक 3 मधील तुळजाभवानी नगरातील त्रिरत्न बुद्धविहार व अंबिकानगरातील धम्मसृष्टी बुद्धविहाराच्या सुशोभीकरणाच्या कामाचं उद्घाटन आणि सम्राटनगर अंबिकानगर येथील रस्त्याच्या कामाचं व दक्षिणमुखी हनुमान मंदिराच्या सुशोभीकरण कामाचं लोकार्पण पूजनीय भंतेजी धम्मपाल, शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, रामचंद्र रोडे, धम्मदीप रोडे, अनिल वाघमारे, माणिक वैराट, मनोज कांबळे, केसी मुजमुले वाकळे, Suryavanshi VB, Mahendra Gadekar, UR Shivbhagat, AM Sherkhane, MN Kolhe, Shivaji Raut आदींच्या उपस्थितीत करण्यात आलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Nextech minds आणि अल फलाह इंटरनॅशनल यांच्या सहयोगानं आज 18 फेब्रुवारी रोजी परभणीतल्या ईदगाह मैदानावर आकर्षक विज्ञान प्रदर्शन आणि एरो मॉडेलिंग शोचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमात नेक्स्टेक माइंड तर्फे ह्युमोनामाइंड रोबोटचं अनावरण देखील करण्यात आलं. प्रद्युम्न मोहिनी यांच्या संकल्पनेतून हा रोबोट बनवला गेला आहे. सोबत केतकी मोहिनी, दर्शनी मोहिनी, सोहेल अहमद, केतन खरादी, जय खंडेराव, अमोल गिरी, वैभव कानडे, दीपक घनसावंत आदींची उपस्थिती होती. या ठिकाणी झालेल्या एअर मॉडेलिंग शोमुळं या कार्यक्रमाला विशेष अशी रंगत आली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या वर्मानगर येथील बुद्धविहार विपश्यना केंद्रा इथं 15वी बौद्ध धम्म परिषद संपन्न झाली. सम्यक संबुद्ध बहुउद्देशीय सेवा प्रतिष्ठान आणि वर्मानगर बुद्धविहार विपश्यना केंद्र परभणीच्या वतीनं या धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी भदंत डॉक्टर इंद्रवंश महाथेरो हे होते, तर उद्घाटन भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भिक्खू मुदितानंद थेरो, भिक्खू पय्याबोधी थेरो आदी भिक्खू संघाच्या वतीनं धम्मदेशना संपन्न झाली. या बौद्ध धम्म परिषदेस उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या श्री शिवाजी महाविद्यालयाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी छत्रपती शिवाजी करंडक राज्यस्तरीय आंतर महाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा 16 फेब्रुवारी रोजी संपन्न झाली. या स्पर्धेचं उद्घाटन आणि बक्षीस वितरण महाविद्यालय विकास समितीचे प्रमुख हेमंतराव जामकर, उपप्राचार्य Shrinivas Keshetti, doctor Rohidas Nitonde, doctor Datta Shinde, doctor Ganesh Marewad, Ajit Tarwate, Ravishankar Zingare, Pralhad Bhope यांच्या हस्ते करण्यात आलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
20 February 2024 रोजी होणाऱ्या राज्याच्या विशेष अधिवेशनात सगळे सोयरे अध्यादेश पारित करून मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गात समावेश करावा ही मागणी घेऊन परभणी तालुक्यातल्या तरोडा गावचे रहिवासी अंबादास खवले व रामप्रभू खवले हे मागील 4 दिवसापासून अन्न व पाणी सोडून तरोडा इथं उपोषण करत आहेत. त्यांची आज पोलीस उपाधीक्षक चंद्रसेन देशमुख यांनी भेट घेतली.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
जिल्हा वारकरी मंडळ सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त श्री रामकथा व अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आले. उद्या 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करून वसमत रोड मार्गे वारकऱ्यांची दिंडी निघणार आहे. टाळ मृदंगाच्या व हरिनामाच्या गजरात ही मिरवणूक खानापूर फाटा येथील वारकरी संस्थेवर पोहोचणार असल्याची माहिती बालासाहेब मोहिते पाटील यांनी दिली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातल्या झरी इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त व स्वर्गीय गजानन देशमुख यांच्या स्मरणार्थ राम मंदिर मित्रमंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर राहुल पाटील हे उपस्थित होते. या रक्तदान शिबिरामध्ये 71 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी सरपंच दीपक देशमुख, डॉक्टर विवेक नावंदर, महेश मठपती, सुनील देशमुख, प्रल्हाद होगे, गोपाळ मुंदडा, अमोल कदम, सोपान आरमळ, डॉक्टर लाटे, ब्रह्मानंद सावंत, गजानन हेंडगे, अशोक चोरमले आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
राज्यसभेच्या खासदार डॉक्टर फौजिया खान यांच्या खासदार निधीतून परभणी शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये पांडुरंग नगर इथं सोमेश्वर महादेव मंदिर परिसरातील सीसी रस्त्याच्या व नालीच्या कामाचं उद्घाटन खासदार फौजिया खान यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विजय गव्हाणे, जाकीर अहमद खान, तहसीन अहमद खान, प्रभाकर लंगोटे, शेख अहमद, अली शेख, पाशा कुरेशी, आतिक इनामदार, फारुख बाबा, अबेद मुल्ला, अजू बेग, मोहम्मद मुजाहिद मेमन, सुरेश निर्वळ, शिवाजी नेटके, गंगाधर यादव, रहमान पठाण, गजानन सामाले, अंगद गिराम आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
Purna तालुक्यातील देऊळगाव दुधाटे इथं मुक्कामी असलेली ST अज्ञात व्यक्तींनी रात्रीच्या सुमारास पेटवून दिल्याची घटना आज रविवारी पहाटे उघडकीस आली आहे. या प्रकरणाची माहिती मिळताच गंगाखेड पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. नेमकी ही आग कोणी लावली हे मात्र समजू शकलेलं नाही.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या जयंतीनिमित्त शहरात संभाजी ब्रिगेड आयोजित सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाच्या वतीनं 19 फेब्रुवारी रोजी मिरवणूक व भव्य शोभायात्रा वसमत रोड मार्गे काढण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्यामध्ये छत्रपती शिवरायांचा भव्य पुतळा, पारंपरिक पालखी सोहळा, पारंपरिक वाद्य, झांज पथक, वारकरी पथक, लेझिम पथक, लाठीकाठी, तलवारबाजी, हलगी पथक, बँड पथक, ढोल ताशा, घोडे, मावळे याचा सजीव देखावा हे या शोभायात्रेचं आकर्षण राहील. वसमत रोड येथून सायंकाळी 4 वाजता शोभायात्रेला प्रारंभ होईल. खानापूर फाटा, काळी कमान, शिवशक्ती बिल्डिंग मार्गे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत ही मिरवणूक काढण्यात येणार आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
जिंतूरच्या परभणी रस्त्यावरील साई मैदानासमोर एका ट्रेलरनं दुचाकीस्वार पती पत्नीला धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी पत्नीला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात नेत असतानाच रस्त्यातच तिचा मृत्यू झालाय, तर पती जखमी झालाय. ही घटना आज दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. जिंतूर शहरातल्या साई मैदानासमोर ट्रेलर क्रमांक MH 43 U 2832 ला त्या चालकानं आपलं वाहन भरधाव वेगात चालवून रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकी क्रमांक MH 38 Y 6494 जोराची धडक दिली. यात भानुदास ठाकरे व रेणुका ठाकरे राहणार रामेश्वर हे दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
विधवा असलेल्या महिलेचा फायदा घेत तुझा व अपत्याचा सांभाळ करतो असं आमिष दाखवून शेजाऱ्यानं महिलेवर अत्याचार केला आहे. ही घटना इटलापूर देशमुख इथं घडली. 14 फेब्रुवारीला आरोपीच्या विरोधात दैठणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. 34 वर्षीय पीडितेनं याबाबत तक्रार दाखल केली. तिच्या पतीचा मृत्यू झालेला असून आरोपी हा तिच्या घराशेजारी राहतो. त्यानं पीडितेला लग्नाचं आमिष दाखविलं व तुझ्या मुलाचाही सांभाळ करतो असं म्हणून शरीरसंबंध ठेवले. या दरम्यान आरोपीनं दुसऱ्या मुलीसोबत लग्न केलं, त्यामुळं सदर पीडितेनं ही फिर्याद दिली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.